कुठे एंट्री इकडून आहे.
अरे सर, व्हिडिओ नका काढू सर, अलाउड नाही आहे.
अलाउड आहे सर. ऐका, तुम्हाला तमाशा करायचा आहे तर मी आता करतो.
अरे सर, मला जे
मी काय सांगतो, आम्हाला सांगितलं तर आम्ही करणार, ठीक आहे. उद्या तुम्ही एलिगेशन टाकाल की आम्हाला तुम्ही येऊन शिव्या दिल्या, ठीक आहे ना, काय प्रॉब्लेम आहे?
फक्त पत्र घेऊन सर, सर बोलून तुम्हाला
गाडी राहू दे गाडी.
व्हिडिओ राहू दे, आम्ही कोणाला विचारणार नाही, आम्ही लेटर द्यायला आलो.
बोलून सर, हे असं मदत आहे. कायद्यानुसार व्हिडिओ अलाउड आहे, तुम्हाला माहिती आहे.
आम्ही शांतमध्ये जातोय ना.
तुम्ही करून घ्या काय करायचं.
मागे चला, मॅनेजर कोण आहे?
हं.
मराठीच्या असू द्या, आरबीआयच्या पण रूलच्या हिशोबाने सगळ्या गोष्टी आणखी मराठी भाषेमध्ये केल्या पाहिजेत बरोबर.
हं, हं. हो, हो.
काही लोकांना त्याचे प्रॉब्लेम्स वगैरे होतात. सो आमची अशी रिक्वेस्ट आहे की आम्ही तुम्हाला आज एक लेटर देतो साहेबांच्यातर्फे की आपल्याकडे जे काही इंग्लिश असेल त्यासोबत तुम्ही मराठीही करा आणि या लवकरात लवकर आठ दिवसामध्ये अंमलबजावणी तुम्ही करा.
हं, हं. हं, हं.
कारण आरबीआयचे आमच्याकडे सगळे नॉर्म्स वगैरे सगळ्या गोष्टी आरबीआयने किती वर्षापूर्वी हे रूल्स लागू केलेले आहेत, पण ते काही गोष्टी करत नाही आहेत.
हं, हं. अच्छा.
तुम्हाला एक लेटर द्यायचं होतं फक्त तेवढंच. इधर अर्जुन आ जाओ.
ठीक आहे. एक मी एकदा मी वाचून घेऊ का?
सर, एक रिसिव्ह द्या मला. हा, घ्या ना, वाचा ना.
पाणी वगैरे काही घेणार का तुम्ही?
पाणी द्या फक्त.
उमेश, म- उमेश, अ, पाणी घेऊन या ना जरा.
हे बघा, आमच्या अविनाश जाधवांनी हे टाकलेलं आहे, हे आर बी आयचं तुमचं.
अच्छा. नाही, आहे आपल्याकडे म- मराठीमध्ये आहे. आहे आधीपासूनच आहे.
ठीक आहे, पण जेवढं होईल तेवढं इंग्लिश सोबत ना मराठी ते करून घ्या.
हो हो, ते लिहिले अ, म- आहे सर, आहे.
हां, तेवढी रिक्वेस्ट आहे आमची, बाकी काय
ते ॲक्च्युली आम्हाला करावंच लागतं, कारण आर बी आयचं आहे ना हे. तर तुम्ही म्हणजे अ, आ- म्हणजे आता घेऊन आले, आम्हाला तर आर बी आय करून अ, वर्षात दोन वर्षापूर्वी आले.
नाही. पण सर लागू नाही करत आहे ना आता. जसं की एस बी आय बँकमध्ये आमचे काल परवा अविनाश जाधव गेले होते, तर तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल की माहीत नाही, पण त्याच्यामध्ये अक्षरशः सगळं इकडे इंग्लिशच आहे एस बी आय सारख्या बँकेमध्ये.
हां हां. नाही नाही. अच्छा अच्छा अच्छा.